सरकारची थिंक टँक असलेल्या मित्राच्या सल्लागारपदी अनिश दमानिया यांची नियुक्ती झाली. अनिश दमानिया हे अंजली दमानिया यांचे पती आहेत. अनिशजींचं आर्थिक विकास क्षेत्रात मार्गदर्शन लाभणार असं रोहित पवार यांनी म्हटलंय. आमदार रोहित पवार यांनी हे खोचक असं ट्विट केलेलं आहे. रोहित पवार यांनी नेमकी एक्सवरती काय पोस्ट केलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्र सरकारची थिंक टँक असलेल्या मित्राच्या मानद सल्लागारपदी अनिश दमानिया यांची नेमणूक झाल्याबद्दल अभिनंदन. एकीकडे भ्रष्टाचाराची प्रकरणे काढून अंजली दमानिया सामाजिक क्षेत्रात योगदान देत आहेत. आता अनिश यांच्या आर्थिक विकासाच्या क्षेत्रात सरकारला मार्गदर्शन लाभणार आहे, असं खोचक असं ट्विट आमदार रोहित पवार यांनी केलं. दमानिया कुटुंबांच्या आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातले कॉम्बिनेशन निश्चितच महत्त्वपूर्ण राहील. पुनश्च एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा. यावरती अंजली दमानिया यांनी सुद्धा एक्सवरती पोस्ट केलेलं आहे. त्यांनी काय नेमकं प्रत्युत्तर दिले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अनिशला मित्रा यावर मानद सल्लागार म्हणून घेतलाय. या रोलसाठी तो दीड दमडी घेणार नाहीये. त्याला ना राजकारणाशी घेणं देणं ना सरकारशी. माझ्यासारखं त्यालाही देशाला पुढे नेण्यासाठी आपले योगदान द्यायचं आहे. तो ह्या स्वरूपात आहे, त्यात लपवण्यासारखं काहीच नाही. मला तर त्याचा खूप अभिमान आहे.